चोरीच्या मोटरसायकलीसह दोघे चोरटे एमआयडीसी पोलिसांनी केली अटक. चोरीच्या मोटरसायकलीसह दोघं चोरट्यांना एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने जेरबंद केले आहे. आतिश जितेंद्र पोथीवाल राहणार कांचननगर जळगाव आणि गणेश लक्ष्मण कोळी राहणार साकेगाव तालुका भुसावळ अशी अटक करण्यात आलेल्या दोघा चोरट्यांची नावे आहेत. अजिंठा रोडवरील काशीनाथ चौक भागातून चोरी झालेल्या मोटरसायकल प्रकरणी एमआयडीसी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. गोपनीय बातमीदाराच्या मदतीने दोघा चोरट्यांची नावे निष्पन्न करण्यात आली. दोघा चोरट्यांना ताब्यात घेऊन पुढील तपास करत त्यांच्याकडून चोरीची मोटरसायकल हस्तगत करण्यात आली आहे. न्यायालयाने दोघांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे, चंद्रकांत धनके, head constable Pramod Lad Vanjari, police head constable Girish Patil, police Naik Pradeep Chaudhari, police constable Ganesh Thakare, police constable Rahul Ghete, police constable Yogesh Ghuge आदींनी या गुन्ह्याच्या तपासकामी सहभाग घेतला. अधिक तपास police Naik Pradeep Chaudhari, police constable Yogesh Ghuge करत आहेत. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.